रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नाही, या निवडणुकीत आम्ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. आमच्या कवठेमहांकाळ तालुक्यातून उत्तम प्रतिसाद आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडं पूर्वी माझ्या संबंधित असणारा मिरज तालुका, तिथेही प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळं विशाल पाटलांच्या विजयाची आता काही काळजी राहिलेली नाही, तो विजय निश्चित आहे. परंतु किती लिडिंग वाढते आणि आमची आम्ही जो विचार मांडला आहे जनतेपुढं सांगली जिल्ह्यातल्या, तो किती लोकांनी ॲक्सेप्ट केला आहे, किती लोकांना तो आवडला आहे, हेच आता फक्त बघायचं राहिलेलं आहे. आणि या निवडणुकीनंतर राजकारणात जनतेच्या विचारापासून दूर जाणाऱ्या माणसांना जनता घरात बसवते हे निश्चितपणाने सिद्ध होणार आहे. आता या मागच्या निवडणुकीत म्हणजे दहा वर्षापूर्वी अशाच पद्धतीने काही अपेक्षा बाळगून आम्ही संजय पाटील यांना निवडून दिलं होतं. त्यांच्या पक्षाने आणि त्यांनी दोघांनी आम्हाला आमचं फार म्हणजे अपेक्षा भंग केला. भारतीय जनता पक्षाने काहीही नियोजन नसताना फार मोठी निरा निराशा आमच्या पदरात टाकलेली आहे आणि त्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून आम्ही नवीन पुन्हा एकदा बांधणी केली आहे आणि निश्चितपणाने यश मिळेल यात काही शंका नाही आहे. नाही, पाठिंबा वाढत गेला. थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही जनतेची नाडी आधीच ओळखली होती. जनता या कारभारावर नाराज आहे. जे काही धोरणं भारतीय जनता पक्षाने लादली त्या जो धोरणाच्या बाबतीत जनतेत खूप मोठा उद्रेक होता हे आम्ही ओळखलं होतं आणि त्यांना कुठेतरी तोंड फोडणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही पुढं होऊन ते तोंड फोडलेलं आहे. आणि त्याच्यामुळं जनतेला विचार करायला, बोलायला, टीका करायला एक व्यासपीठ मिळालं आहे आणि या मतदानाच्या निमित्ताने आपली मतं नोंदवायला जागा मिळाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.